ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनतर्फे पैगंबर जयंतीनिमित्त खाऊ व फळांचे वाटप. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचा स्तुत्य उपक्रम. पैगंबर मोहम्मद साहेबांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरात ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनतर्फे विविध उपक्रम राबवण्यात आले. आज काढण्यात आलेल्या जुलूसमध्ये संघटनेच्या मिरज शहर व बेडग गाव टीमतर्फे लहान मुलांना केक, चॉकलेट व इतर खाऊचे पदार्थ वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. तसेच सामाजिक बांधिलकी जपत अपंग शाळा, अनाथ आश्रम तसेच मिरज दर्ग्यातील गोरगरिबांना सफरचंद, केळी आदी फळांचे वाटप करण्यात आले.
या कार्यक्रमाला पोलीस उपाधीक्षक गिल्डा साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी व जिल्हा हाजी रियाज अहमद शिकलगार यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कार्याध्यक्ष शाहनवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर, महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष मोहम्मद सादिक मुशरीफ, उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, क्षेत्र कार्याध्यक्ष रशीद तारलेकर, खजिनदार हाजी मोहम्मद अशरफ सौदागर आदी मान्यवर उपस्थित होते. अल्ताफ शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन यासरभाई सौदागर व सामाजिक कार्यकर्ते जुबेर बेपारी यांनीही सहभाग घेतला. सांगलीहून मुनीरभाई मुल्ला, वसीम बलबंड, रझाक सनदी, दस्तगीर सलाते, मुबारक शेख, कबीर मुजावर आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन मिरज शहर अध्यक्ष यासीन शरीक मसलत, उपाध्यक्ष अब्बास मुतवल्ली, कार्याध्यक्ष सुलतान मुशरीफ, सचिव असलम इनामदार, रमजान इनामदार व जुबेर सौदागर यांनी केलं. जयंतीनिमित्त राबवण्यात आलेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.
पुढे आवाज जाणार नाही तेवढा.
आज ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन सांगली जिल्हा यांच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त आमच्या माहेर अनाथ आश्रम माहेर अ, च्या सर्व आमच्या भगिनीसाठी आमच्या सर्व मित्रांनी आणि पदाधिकाऱ्यांनी फ्रूट आणलेला आहे. ते फ्रूट घेऊन आपण आस्वाद घ्यावं आणि ईद मिलादून नबीच्या सर्व अ, जे आनंदी वातावरण आहे त्यामध्ये माहेर अनाथ आश्रम आमचे लुसी कुरियन मॅडम, हिना मुल्ला मॅडम हे कायम आम्हाला प्रेरणादायक आणि आमच्या आशीर्वादित असतात आणि त्यांच्या या माहेर अनाथ आश्रममध्ये आमचे सर्व बंधू लोक येऊन आज ईद मिलादून नबी साजरी करत आहेत. आम्ही दिलेल्या या प्रेमपूर्वक अ, जे अ, प्र- अ, सप्रेम अ, आपलं दिलेलं आहे ते आपण अ, सगळ्यांनी घ्यावी ही विनंती करतो. नमस्कार.
तसेच.